निजभक्त आमुचा तू होशी, पारंपारी वंशवंशी, अखिलाभीष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझी बहुत, तुझे वंश पारंपारी, सुखे नानती पोत्र पोत्री, अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी. श्री स्वामी समर्थ. 14व्या अध्यायाचे काय महत्व आहे, 14व्या अध्यायामध्ये आपण कुठल्या दुःखापासून दूर राहू शकतो, ही सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा, बऱ्याचदा आपल्याला गुरुचरित्रातील 14वा अध्याय वाचायला सांगितलं जातो, पण गुरुचरित्रातील 53 अध्यायामध्ये 14व्या अध्यायाचे विशेष महत्व का प्राप्त आहे आणि 14वा अध्याय वाचल्याने आपली कोणत्या संकटातून सुटका होते आणि त्याची काय फलश्रुती आपल्याला हे होते, हे या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया, जाणून घेऊया. गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाला विशेष महत्व का आहे, त्याचबरोबर या अध्यायाचे आपल्या दुःखावर काय परिणाम होते, तर हे आपण जाणून घेऊया. गुरुचरित्रातील 14वा अध्याय हा मेरुदंडाचा अध्याय म्हणून संबोधला जातो, ज्यात श्री नृसिंह सरस्वती यांचे परमशिष्य सायदेव यांच्यावर श्री गुरूंनी केलेल्या विशेष कृपेचे चित्रण केले आहे. क्रूर यवना शासन या नावाने हा अध्याय ओळखला जातो. या अध्यायाचे नाव क्रूर यवना शासन आहे. सायदेवाने गुरुचरणाशी एकरूप होऊन वंश परंपरागत आढळभक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायदेवाचे प्राण वाचवून श्री नृसिंह सरस्वतींनी अभय देऊन वंश परंपरा आढळभक्तीचे आश्वासन दिले. गुरुचरित्राचे रचनाकार श्री सरस्वती गंगाधर हे याच सायदेवाचे वंशज. गुरुचरित्रातील 14व्या अध्यायात आपल्या पूर्वजांच्या गुरुभक्तींचे वर्णन सरस्वती गंगाधर यांनी केले, ज्यांना गुरुचरित्र श्री नृसिंह सरस्वती यांचा विशेष आशीर्वाद प्राप्त आहे. तुझे पूर्वज आणि परमभक्त सायदेवाचे चरित्र पठन वा श्रवण केल्याने भक्ताच्या इच्छित सर्व मनोकामना पूर्ण होतील, असे सरस्वती गंगाधर यांना उद्दिष्टित वचन सद्गुरूंनी दिले. म्हणून या अध्यायांना जनमानसात विशेष महत्त्व प्राप्त आहे. हा सद्गुरू श्री नृसिंह सरस्वती यांचा आशीर्वाद म्हटला जातो. गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचे फायदे काय हे जाणून घेऊया. गुरुचरित्रातील एकूण 53 अध्याय असून यात सरस्वती गंगाधर यांनी दत्तावताराची श्री नृसिंह सरस्वती यांच्या जीवन लीला आणि शिकवणीची विस्तृतपूर्व केलेली माहिती आहे. तसेच भक्तांना श्री गुरुचे आलेले वेगवेगळे चमत्कारिक अनुभवही आपल्याला वाचायला मिळतात. गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाला नित्यपठणाचे विशेष असे महत्त्व आहे, ज्यामुळे जीवनातील संकटांचा नाश होऊन सद्गुरु कृपेने आपण जीवनाच्या या महासागरातून सहज विहार करू शकतो आणि त्याचा आनंदही घेऊ शकतो. गुरुचरित्र आशीर्वादाने 14व्या अध्यायातील प्रत्येक ओळीला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे.
ज्यामुळे 14व्या अध्यायाच्या नित्यपठणाने अनेक प्रकारे गुरुकृपा होत असते, आपल्यावर होत असते व गुरुकृपेत आपण राहत असतो. या अध्यायाची सुरुवात सद्गुरु दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या दिव्य स्वरूप वर्णन होते. ते स्वरूप खरंच मानवीय आकलनाच्या पलीकडे असून अमर्याद आणि अनंत आहे. ते पठण किंवा श्रवण करताना सद्गुरूच्या स्वरूपाला लागलेले ध्यान आपल्याला जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करून मोक्षपदास घेऊन जाते. ज्याप्रमाणे श्री गुरूंनी सायदेवास वरदहस्त ठेवून त्यांच्या संकटांना निवारले, तेच फलप्राप्ती श्री गुरूंनी ही कथा श्रवण आणि पठण करणाऱ्यांना देऊ त्याचे इच्छित सर्व कार्य पूर्ण करण्याचे वचनही या ग्रंथात दिलेले आहे, 14व्या अध्यायात दिलेले आहे. आपण जेव्हा माच्या भक्तीमध्ये अवस्थेत श्री गुरूंना पूर्ण शरण जाऊन श्री गुरुचरित्राचे श्रवण अथवा पठण करतो तेव्हा नक्कीच आपली आत्मग्लानी दूर होऊन आत्मज्ञानाची प्राप्ती होते आणि श्री गुरूचे आशीर्वाद प्राप्त होऊन आपण येणाऱ्या अडथळ्यावर मात करू लागतो आणि व्यवसाय, शिक्षण आणि वैयक्तिक संबंधास जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये यश प्राप्त करू लागतो. गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाचे नित्यपठणाचे आता फायदे बघूया. जो मनुष्य नित्यपठण करण त्याला काय फायदा होतो ते बघूया. आता दत्तगुरु म्हणतात, कलत्र पुत्र इष्ट भ्रांत मिळून भेटा तुम्ही आम्हा, न करा चिंता असाल सुखे, सकळ वरिष्ठे गेले दुःखे. म्हणून आपल्याला हा अध्याय वाचायचा आहे. तर आता आपण बघूया 14व्या अध्यायाचे नित्यपठणाचे फायदे. जीवनात जगताना आणि जीवनातील ध्येय गाठताना आपल्याला बरेचदा संकटाचा सामना करावा लागतो. आयुष्यात आपण आर्थिक, मानसिक, भौतिक, सामाजिक, बौद्धिक दुःखाला सामोरे जात असतो. संकटातून दुःखातनं बाहेर याचा मार्ग सापडत असतो. नैराश्याने त्रस्त होऊन आपण स्वतःला विनाशाकडे घेऊन जात असतो. अशा वेळेस श्री गुरुची आस धरावी. ज्याप्रमाणे सायदेव गुरुस्मरणाने मृत्यूच्या संकटातून बाहेर आला, त्याच रीतीने आपणही आपल्या जीवनातील दुःखातून बाहेर येऊ शकतो आणि आपल्याला मार्ग मिळू शकतो. श्री गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचे पठण केल्याने फलप्राप्ती होते. श्री गुरुची आपल्यावर कशी कृपा होते हे आपण बघूया, जाणून घेऊया. शत्रुभयापासून रक्षण होते. गुरुचरित्राचा 14वा अध्याय नित्य पठण केल्याने शत्रुभय उरत नाही. आपल्या शत्रूपासून आपल्याला धोका असेल तर तो गुरुकृपेने नक्कीच आपले शत्रू आपल्याला हानी पोहोचू शकत नाही. गुरुची कृपा आपल्यावर सतत असते. नकारात्मक विचारापासून मुक्तता. आपल्याला नकारात्मक विचारामुळे आपल्या जीवनात सर्वात जास्त अडथळे निर्माण होतात. जर आपण नित्य 14वा अध्याय पठण करत असू तर नक्कीच अशा नकारात्मक विचारापासून सुटका होऊन सकारात्मक विचाराशी आपण जोडले जाऊ व आपले विचार सकारात्मक होईल. प्रेम आणि नातेसंबंधामध्ये यश. जर आपल्या नातेसंबंधात कटुता असेल किंवा प्रेम यश येत नसेल तर नक्कीच गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाच्या नित्यपठणाने आपल्या नातेसंबंधात मधुरता येईल. आपल्याला सौख्याची आणि आनंदाची प्राप्ती होईल. व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती कशी होते हे पण आपण बघूया. आपल्या व्यवसायात आणि नोकरीत अडचणी येत असतील, नोकरी लागत नसेल तर 14व्या अध्यायाचे नित्यपठण अवश्य करावे. कायदेशीर विवादापासून संरक्षण. जर आपण कोर्ट कचेरीतील विवादामध्ये गुरफडून गेलो असाल आणि मानसिक त्रासातून जात असाल तर गुरुचरित्रातील 14व्या अध्यायासोबत नित्य श्री गुरुचे स्मरण करावे. लवकर यश प्राप्त होईल आणि तुम्ही त्या कोर्ट कचेरीच्या याच्यातून बाहेर पडाल. ग्रहाच्या प्रभावापासून सुरक्षण. आपण जर ग्रहाच्या दुष्टचक्रात अडकले असाल, ग्रह त्रास देत असेल, आपली ग्रहस्थिती जर खराब असेल आणि आपल्या कुंडलीत अशुभ फळ देणारे असेल तर त्यांनी गुरुचरित्राचा 14वा अध्याय नित्य पठण करावा. त्यामुळे तुमचे ग्रह स्थिर होतील. तणावापासून मुक्तता. आपण तणावग्रस्त असाल, कोणत्या काळजीने आपल्याला पोखरून काढलेले असेल तर अशा स्थितीमधून बाहेर येण्यासाठी आपण नित्य गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाचे वाचन केले पाहिजे. विवाह योग येण्यासाठी गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचावा का, हा बरेच लोकांचा प्रश्न असतो. तर आपण जर विवाह जुळून येण्यासाठी गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचत असाल तर असे करू नये. गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाच्या वाचनाने आपणास फळ मिळणार नाही आणि आपल्या हाती निराशाच येईल आणि आपण मग गुरुचरित्राचा 14व्या अध्यायाबद्दल आपले मत बनवाल. म्हणून आपल्याला सांगू इच्छिते, गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचे विवाह योग जुळून येत नाही, कारण हा ग्रंथ वैराग्य स्वरूप आहे. संसारिक बंधनातून मुक्त करणारा असा पाचवा वेद आहे. त्यामुळे विवाह संबंधित गोष्टीसाठी गुरुचरित्राचे वाचन किंवा पठण करणे हे अगदी चुकीचे आहे. मग तुमचं त्याच्यावर विचार होईल का 14व्या अध्यायाचा आपल्या जीवनात फायदा होत नाही, फक्त विवाहासाठी याचा फायदा होत नाही. चला तर निरोप घेते. माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.